शिवाजी महाराजांचा जन्म हा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले आणि आई जिजाबाई. जिजाऊंनी लहानपणापासूनच शिवाजींमध्ये धर्म, शौर्य आणि न्यायाची बीज पेरली. शहाजीराजे त्यावेळी विजापूरच्या सुलतानाकडे सरदार म्हणून काम करत होते. त्यामुळे शिवाजींच्या संगोपनाची जबाबदारी ही जिजाबाईंनी एक हाती पार पाडली. जिजाऊंनी रामायण, महाभारत आणि संतांच्या कथा ऐकून शिवरायांना हिंदू संस्कृतीची गोडी लावली. शिवाजी लहानपणीपासूनच धडपड्या, शिस्तबद्ध आणि विचारशील होते. ते वयाच्या पंधराव्या वर्षीच राजकारण समजून घेऊ लागले. शिवाजींनी मुलखातील गावकरी मावळ्यांना संघटित केलं. सोळाशे पंचेचाळीस साली वयाच्या पंधराव्या वर्षी शिवाजींनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. हिंदवी स्वराज्य माझ्या हाती स्थापेन.